अरे वाव कंचन, तू किती सुंदर दिसू राहिली ना, खूपच सुंदर दिसू राहिली तू. मी तर म्हणतो तुले जो पोरगा येणार आहे पाहिले तो पाहून पागलच होईल. किती सुंदर दिसू राहिली तू, तुले कोणताच पोरगा नापसंत नाही करू शकत.
हो, पण मा मनात नाही तो दुसराच आहे ना. हं? मी नाही पसंत करीन ना पण त्या पोराले.
पण पोरगा पाहून तुले पागलच होईल म्हटलं पुरा, किती सुंदर दिसू राहिली तू.
खरं माय नशीब बी किती खराब आहे ना, ज्या पोरानं मला पाहिले पाहिजे तो पोरगा आहेच नाही पाहिले. हं? दुसराच पोरगा पाहू राहिला नाही.
तू प्यार है किसी और का, तुझे देखता कोई और है. आणि जाऊ दे, टेन्शन नको घेऊ.
कंचन, तयार नाही झाली का तू अजून?
काकू, तयार झाली ना कंचन.
माय बाई हो, तयार झाली का माई पोरगी? माय किती सुंदर दिसू राहिली बाई लाल साडीमध्ये. खरं मा पोरीला कोणाची नजर नाही लागो बापा. तेव्हा तुझे बाबा आले होते आणि मला पाहिले पहिल्यांदा, तर मी ना बी लाल साडीच घातली होती. मी बी अशीच सुंदर दिसत होती त्यासारखी. जवानीमध्ये मी माया पोरीसारखीच दिसत होती सुंदर.
काकू, आता बी तुम्ही खूप सुंदर दिसता. हां.
काही बोलता का? पहिला अलग होतं, आता अलग आहे. जेव्हा मला कंचनचे बाबा पहिल्यांदा पाहिले आले होते ना, तेव्हा बी मी अशीच लाल साडी घातली होती आणि मी अशीच सुंदर दिसत होती. आता माझी पोरगी किती सुंदर दिसू राहिली, माया लय चांगली दिसू राहिली.
कंचन, आई पाय तू किती खुश आहे.
अंजली, मी काय म्हणतो, आता हिला ना चहा घेऊन पाठव म्हटलं कंचनले. हां.
हो काकू, पाठवतो, चहा घेऊन पाठवतो. कंचन, तू आई पाय किती खुश आहे.
हो, खरं आई खूप खुश आहे, पण मी खूप मन दुखवणार आहे आता. माझ्या आईचं खूप मन दुखवणार आहे. खरं मला खूप दुःख होत आहे, पण काय करू, मी बी मजबूर आहे. जर मावर अशी मजबुरी नसती ना, मी ना कधीच आईसोबत असं केलं नसतं, कधीच नसतं केलं. मला तर असं झालेलं आहे, एका इकडे माया प्यार आहे, एका इकडे माई आईबाबा आहे, दोघातून एकाला चुनाचं आहे मला.
काय विचार केला तू ना?
काही समजत नाही आहे मला, काही समजत नाही आहे. खूप कन्फ्यूज आहे मी, खूप कन्फ्यूज आहे.
जास्त कन्फ्यूज नको हो. हां, आता चुपचाप ना फक्त पाहुण्यासमोर चालली जाय चहा घेऊन न मग पावसामोरच्या समोर.
हो, आता तेच आहे दिमागात मायावाल्या. देवानं बी मला कोणत्या रस्त्यावर आणून सोडलं. एका इकडे मायबाप आणि एका इकडे अक्षय, कोणाला चुनू मी?
मी काय म्हणतो कंचन, जे बी डिसिजन घेशील ना, हां, थंड्या दिमाकानं, हां, चांगल्यानं घेशील. असं जल्दबाजीमध्ये कोणतंच डिसिजन नको घेशील.
चाल माय बे, गोकुळाबाई मी वाट पाहत असन. त्या पोरीला आज पाहुणे येणार आहे पाहिले. मानवऱ्यानं मला सांगितलं की एकसारख्या प्लेटा घेऊन ये म्हणे तिथं. चल माय बे, जातो मी. घरातले कामधंदे सोडून जा लागत आहे बाई मला तिच्या घरी. लागते माय बी मदत. हां, गावची लेक बाय येते, लेक बाईला मदत नाही करसान तर कोणाला करसान बाप्पा? चल माय बे, सटकन पटकन लवकर जाऊन येतो बाई घरी. धुणं भांडे सरे तसेच पडेल आहे घरी, पुरे कामं पडेल आहे मायवाले. माय बाई व, कुठं चालली हो? मी तर त्या घरी आली होती, तू कुठं चालली? मी गोकुळाबाईचीच चालली. तिच्या पोरीले कंचनले नाही का आज पाहिले पाहुणे येणार आहे, तर तिच्या घरी एकसारख्या प्लेटा नाही आहे, तर प्लेटा घेऊन चालली बाई. मानवऱ्याचा फोन आला होता मला. माय बाई व, आले का आखरी? तिच्या पोरीले पाहिले पाहुणे आले का आखरी? आले. माय माय माय, मला वाटलं टेन्शनच नाही का गोकुळाले. हा, वय होत चालली ना पोरीची, आता आले का पाहुणे पाहिले? हो आले म्हणते, चांगलं चांगल्या घर म्हणते. हो माय बाई, किती चांगल्या घरचे असले ना तरी मासारखी पोरगी पडीत नाही त्याची. माई पोरगी काय घरी पाडली बाई मीनं. हा, काय आहे तिच्या घरी प्रॉपर्टी? हा, किती प्रॉपर्टी आहे म्हटलं. नवरा डॉक्टर आहे. माई आनंदी, हा किती चांगल्या घरी पडली. मा पोरीसारखी नाही पडू शकत ते घरी. चांगल्या घरी पडली म्हणते ना, चांगले आहे म्हणते, ढन आहे म्हणते घरचे. मा नवरा सांगेन बाई मला, किती असेल ना पण माया पोरीसारखी पडू शकत बाई ते. माई पोरगी ढन आहे म्हटलं घरी.
<laughs> जाऊ द्या माय बाई, त्या पोरीले पाहिले पाहुणे ते येऊ राहिले, तिला तर पाहिले पाहुणे नाही येत त्या पोरीले. <laughs> पाहिले पाहुणे तर आले बापा आखरी, देऊन दे म्हणा कोणाला बी, नाही तर मग वय होऊन जाईन पोरीचं, तर कोणी भेटीन नाही म्हणा. आता पाहिले पाहुणे तरी आले म्हणा, मग पाहुणे नाही येतील पाहिले. काय बाई अशा काय बोलू राहिल्या माय तुम्ही? जोडा घोडा वरतूनच लिहून आलेला असते. हां, कोणाचा बी जेव्हा योग जुळते ना तर तेव्हाच होत असते. पहिले कोणा कितीही कोशिश केली, काही केलं तरी जुळत नसते म्हटलं. योग आले ना तर पटकन लग्न होऊन जात असते आणि जोडा घोडा वरतूनच लिहून आलेला असते. जेव्हा तिचे योग जुळतील तेव्हाच लग्न होईल ना माय बाई. काही बोलता का हो तुम्ही? आता माय बाई कधी पाहुणे तर पाहिले येत नव्हते तिले, पाहिले तर नाही आम्ही ना कधी, फोटो पाहूनच रिजेक्ट करत असतील ना तिचा. माय माय सुमित्राबाई काही बोलता का हो? दिसाले काय खराब आहे आपली कंचन, सुंदरता आहे माय दिसाले असेन, पण मा आनंदीच्या खालीच म्हटलं, खालीच आहे. जाऊ द्या ना माय, तुम्ही काय एवढं लक्ष देऊ राहिल्या? हां जाऊ द्या ना, कोणाचंही चांगलं हो. सरायचा जोडा घोडा लिहून येत असते म्हटलं वरतून. हां फक्त योग जेव्हा जुळतात तेव्हा होते. तुम्ही अजबच गोष्ट करता बापा, काही बोलता. मी कायले काही बोलू माय बाई, तुला माहीत नाही का मा आनंदीच्या घरी किती आहे, किती चांगल्या घरी पडली. मा आनंदीसारखी नाही पडू शकत ते. हां आपल्या आपल्या परीनं सरे करतात. हां कोणाला कमी कोणाला जास्त चालूच राहते. पण मी ना ऐकलं तर पोरगा एकोणता एक आहे बाई आणि एकदम चांगल्या घरी पडू राहिली म्हणते, वावर शिवर सर्व आहे, दुकान आहे म्हणते दोन दोन, हां चांगले आहे म्हणते. पोरगाही दिसाले मस्त आहे म्हणते, सुंदर आहे म्हणते. तुला मोठं माहीत आहे वा? मला माहीत आहे म्हणजे मा नवऱ्याला सर माहीत आहे ना, मा नवरा तिथंच आहे. आता माय बाई हां आता हिच्या सोयरीकच्या वेळेस तर लय मदत करू राहिली लगे तुम्ही. हां महानंदीच्या सोयरीकच्या वेळेस तर कोणच मदत नाही केली माय बी, मला एकानं मदत नाही केली म्हटलं महानंदीच्या सोयरीकच्या वेळेस सर्व मी न केलं. आता तू तर मोठी मदत करू राहिली तिले, पुन्हा भाऊ बिले मदत करू राहिले. सुदेव भाऊ माझ्या घरचे मित्र आहे ना, माया चांगले मित्र आहेत ना दोघं. ते मित्र होते ना, आम्ही दुश्मन होतो का तुमचं? आम्ही दुश्मन होतो? जाऊ द्या ना माय, कोणती छोटी छोटी गोष्ट घेऊन बसल्या तर जाऊ द्या बरं मला. हां ते पाहुणे आले म्हणते, त्याला नाश्ता बिस्ता द्यायचा आहे तर मी जातो म्हटलं. दे ना माझं, तिकडूनच चालली मी, तर जाता जाता गोकुळाला देऊन देईन मी. दे माझं थैला. बरं घ्या बापा, पक्का नेऊन देसान, नाही तर मग काही देसानच नाही. आता नाही बी तुले मावर भरोसा नाही काय? एवढी बदमाश वाटली का तुले मी की प्लेटा नाही नेऊन देईन? नाही नाही असंच म्हटलं मी ना. घ्या मग नेऊन द्या, तशी माय कामं राहिलेल्या आहे घरी. दे माय बी दे. चल जातो मग मी गोकुळाची इथं देऊन देतो प्लेटा दिली नेऊन, पाहतो काय हालचाल आहेत तर. हो हो ठीक आहे. बापा मोठी जाई कुकडी बाई आहे, कोणाचं चांगलं होताना पाहूच नाही शकत. तिला असं वाटते मा पोरीपेक्षा चांगलं कोणाला भेटलंच नाही पाहिजे, मा पोरीचं चांगलं झालं पाहिजे. असं असते ना, कोणा कितीही काही केलं जे नशिबात असलं ते भेटतेच माणसाले. तिच्या नशिबात जर चांगलं घर असेल तर तिला चांगलंच घर भेटेन. कंचनले चांगली पोरगी आहे. हां हे बाई तर जाई कुकडीच आहे बापा. चल माय मी पटापट माय कामं उरकतो आणि जातो मग पाले कसं आहे पोरगा काय आहे तर. गोकुळा, ओ गोकुळा, गोके. आता माय बाई सुमित्रा तू कशी काय व? माय बाई गुणाजी भाऊची बायको नाही का, तिनं प्लेटा दिल्या एकसारख्या, ताई तर पाहुणे येणार आहे म्हणते पाहिले कंचनले. हो येणार आहे काय, आलेले आहे, अंदर बसलेले आहे. चल माय बाई आखरी त्या पोरीले पाहुणे आलेच आहे ना पाहिले? हो आले. चल माय बाई बरं झालं, नाही तर त्या पोरीले पाहुणेच तर नव्हते येऊ राहिले पाहिले नाही का? हो आले. देऊन देशील माय बाई, मोठ्या मुश्किलनं त्या पोरीले पाहुणे आले पाहिले. हां देऊन देशील, कसं बी असो, कसंही थोडंसं टामटूम असलं तरी देऊन देशील. माय आनंदी एवढं घर तर चांगलं भेटीन नाही त्या पोरीले, पण देऊन देशील माय बाई कसंही टामटूम असलं तर. हो चांगलाच घरचा आहे म्हणते पोरका, काही टामटूम नाही आहे, चांगलेच आहे, आपल्यापेक्षा चांगलेच आहे म्हणते. हो माय बाई सरायचं नशीब मा आनंदीसारखं नसते ना, जसं मा आनंदीला भेटलं तसं सरायला नशीब भेटत ना. हो बाई नशिबाचे भाग आहेत मग ते, कोणाला कमी कोणाला जास्त चालूच राहते जिंदगीत. बरं बाई पण माई आनंदी सोन्याच्या कलमनं नशीब लिहून आलेली आहे बाई. नवरा डॉक्टर आहे, घरी शेतीबाडी आहे, घर आहे, दार आहे, मस्त घरी पडली बाई माई पोरगी.
पुऱ्या एट्यात नाही, आपल्या एट्यात नाहीच काय माय, आपल्या पुऱ्या गावात नाही अशी कोणाचीच पोरगी नाही पडली जशी माई पोरगी पडली, नाही का बरं? शिल्लक बोलू राहिली आता हे, लय शिल्लक बोलू राहिली. गोकुळा शांत राय, शांत राय, थोडी शांत राय. त्या घरी पाहुणे आलेले आता पोरीले पाहिले. हां, हे जाणून तमाशा करायला आलेली आहे इथं पाहुणे समोर. हां, आता काही बोलू नको इले. हां, इले तर नंतर दाखवतो मी. फक्त मा पोरीचा रिश्ता झाला पाहिजे, मग दाखवतो इले मी. करून टाक माय बाई यंदा पोरीचं लग्न कसं बी हो बापा. वय उरली ना पोरीची, मग वय झाल्यावर आता तरी पाले पाहुणे आले, मग तर पाले पाहुणे नाही येतील. हो ना, हो ना मास्टरनी साहेबा, हो हो, ऐकलं ना मी तुमचं, तुम्ही जसं म्हणसाल ना तसंच होईल. नाही बाई, अशी कोण बोलू राहिली? नाही नाही, आता तू एवढं ज्ञान देऊ राहिली मला, ज्ञान तर मास्टर लोकच देतात ना. आता तुला मास्टरनीच म्हणा लागेल मला. तुझ्या ज्ञान मी ना चांगल्यानं ऐकलं. हां, मस्त ज्ञान देऊ राहिली तू मला. हो हो, हा, मी मा पोरीले कसं बी देईन, काही देईन, मी पाहिन मा पोरीचं. हां, ती पोरगी चांगल्या घरी पडली ना, लय चांगलं झालं बापा. मी तर मा आनंदीसाठी खुशच आहो, मनापासून खुश आहो. ते माझ्या पोरीची मैत्रीण आहे, तर ते मा पोरीसारखीच आहे. हां, माझ्या पोरीमध्ये आणि तिच्यामध्ये काही भेद नाही आहे मला. हां, चांगला आहे, चांगला आहे. बरं माय बाई, येतो मग मी. नाही नाही, बस ना, चाय पाणी पे ना, ये ना अंदर. पाहुणेले राहू देतो, तुला चहा पाणी करतो, बस ना, ये ना अंदर. नाही बाई, उलटी उलटी बोलवली आता माझ्यासोबत, झाले पुरती इथून. चल जातो मग मी, माझ्या कामं राहिलेलं आहे घरी. बरं ठीक आहे. हे घे, गुणाजी भाऊच्या बायकोनं हे भांडे दिले होते, घे माय बाई, दे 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 दे. खूप उपकार केले बापा, खूप उपकार केले. तू भांडे घेऊन आली इथं आणि थोडंसं ज्ञान दिलं मला, चांगलं केलं तुला.
किशोर भाऊ बसा ना सराले. बाई बसा ना.
हो हो भाऊ, बसतो ना, बसतो. अक्षय बस रे बाबू.
हो मोठे.
आता माय बाई कुठं बसवा बापा, बसायला तर जागाच नाही याच्या घरी.
बसा बाई बसा, खुर्च्या बोलवतो मी.
नाही नाही, खुर्च्या गिरच्या राहू द्या, इथं आहे ना पलंग, पलंगवर बसतो आम्ही.
हो हो, काही घोर नाही, बसतो ना आम्ही पलंगावर बसतो.
बाबू अक्षय बस रे.
हो मोठे. बसा बाई बसा. आता चहा नाश्ता बोलवतो मी.
का हो बाई, घर तर लस लहान आहे बापा, बसायला जागा नाही आहे पोरीच्या घरात तर. अंदर येत नाही आपण तर घर संपून जाते बापा, लस लहान घर आहे बापा, बसायला जागा नाही आहे घरात तर. चुप बस ना, ते लोक ऐकतील ना, त्याला काय वाटीन ऐकतील तर. तुला कोणतं इथं राहायला या लागते. असू दे ना कसं बी, चांगलंच घर आहे. काय झालं घराले? बोलू नको. पहिले आपले घर असेच होते, आता आपले घर चांगले झाले तर काय अशी म्हणून राहिली. पहिले आपले घर असेच होते, आपण लग्न लावून जेव्हा आपल्या घरी आलतो तेव्हा आपलं घर कोणते चांगले होते, असेच होते. नाही बसायला जागा नाही म्हटलं घरात नाही. तू कुठं बसलेली आहे आता? हां, आहे ना जागा बसायला? हा पाय रंजना, फालतूच्या फालतू बकवास नको करत जाऊ. इथं पोरगी पाहायला आलो आपण, हां अशा गोष्टी करू राहिली का? मोठ्या मुश्किलनं त्या पोराला पोरगी पाहायला आणलं आपण आणि अशा गोष्टी करू राहिली फालतूच्या फालतू. नाही म्हटलं मी नसंच, या गोष्टी इथं करायच्या नसतात, या गोष्टी घरी जाऊन करायच्या असतात, इथं नको करू अशा गोष्टी.
का रे भाऊ, चहा नाश्ता नाही आणला का तू पाहुणेले? आणि ना गोकुळ आणि ना कंचन ते द्यायला लावून कंचन घेऊन येईन मग. मी काय म्हणतो, काय विचारायचं आहे काय नाही पोरासंग बोलून घ्या तुम्ही. काय काय विचारायचं आहे विचारा पोराले. काय विचारायचं आहे पोराले? गुणाजी विचार रे, विचार. शिक्षण कुठंपर्यंत झालेलं आहे म्हटलं तुमचं? माझं का BSc झालेलं आहे. काय असते रे भाई BSc? काही नाही, ते 15वी नाही म्हणत का, ते ते असते सायन्समध्ये असते, ते इंग्लिशमध्ये. असं असं आपल्याला काही समजत नाही बुवा याच्यातलं, म्हणून म्हटलं तुला विचार. असं असं शिक्षण तर झालेलं आहे, पण कामधंदा काय करता बुवा? हां, पोरगा का? पोरगा शेतीबाडी करते ना बा. हां, भक्कम शेती आहे घरी, शेतकी शाळा बी केलेली आहे ना पोरांना. असं असं चांगलं आहे ना, चांगलं आहे. अजून पोराची तर दुकानही आहेत, दोन दोन दुकान आहेत. कायचं दुकान आहे बा?
एक बिछायत केंद्र आहे आणि हॉटेल आहे. हां, हॉटेल बी आहे ना त्याची. असं असं, चांगलं आहे मग, चांगलं आहे. ते तर सर्व बरोबर आहे बुवा, पण पोराला काही असं शौक गिक तुम्ही समजलं ना, प्यावाचा खावाचा काही शौक गिक तर नाही ना? नाही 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 बापा, तशी आंबट शोक नाही आहे पोराले. त्या गोष्टीच्या बाबतीत तर तुम्ही बिनफिकर राहा. पोराले कोणतेच शोक नाही आहे. म्हटलं पोराले सुपारीचा शौक नाही, सुपारीचा निर्व्यसनी आहे म्हटलं पोरगा, तसा काही घोर नाही आहे. तुमची पोरगी जर इथं पडली ना, तुम्ही म्हणसान हां लय सुखात पडीन पोरगी, तुमची पोरगी लय सुखात पडीन. तशी पोरगी बी चांगली आहे म्हणा, शिकली सवरलेली आहे.
हो बा, शिक्षण पाण्याचं तेवढं काही करा नाही लागत आम्हाला. घरातला कामधंदा आला बस झालं. बाई त्या गोष्टीच्या बाबतीत तर तुम्ही बिनफिकर राहा. घरातले सरेच कामं येतात म्हटलं मा पोरीले, सरे कामं शिकवले मी ना. असं नाही की शाळा शिकत आहे तर शाळा शिकबा का काही का काही. हां, घरातले कामं बिन शाळा बिन सर्वच. माई पोरगी घरचे कामं करून शाळा शिकलेली आहे म्हटलं, कधी पहिला नंबर आहे म्हटलं वर्गात मा पोरीचा. आणि कामात नाही तर मग पोरीचा हात नाही पकडत म्हटलं कोणी. हो, अशीच पोरगी पाहिजे बापा आपल्याला कामाधंद्याची. बाई माई पोरगी कामाधंद्याची आहे, सरेच कामं येतात.
वहिनी, कंचन काय करताय? कंचनला घेऊन या ना. चहा नाश्ता काही देत नाही का पाहुणे?
हो बा, मी पोहे घेऊन येतो आणि चहा तर कंचन घेऊन येईन ना.
पाठवा ना लवकर कंचनले.
तयारी करत आहे ते.
तयारी झालीच नाही का अजून?
झाली तयारी, झाली कंचनची. तुम्ही म्हणा मला, मी घेऊन येतो तिले.
पहिले तुम्ही पोहे घेऊन या, मग कंचन द्या ना.
बरं बरं, ठीक आहे.
मग प्रॉपर गाव कोणतं आहे तर तुमचं? प्रॉपर गाव हंगामापूरच आहे का मग तुमचं?
हो हो, प्रॉपर गाव आमचं हंगामापूरच आहे, तिथंच आहो आम्ही.
असं असं, हंगामापूरच आहे ना प्रॉपर गाव?
हो हो, हंगामापूरच आहे. बाई हे घ्या पोहे. अरे बाप्पा, पोहे कायले आणले, राहू द्यायला पाहिजे होते. नाही नाही, घ्या ना घ्या.
दे ना सर्वाले पोहे.
हो देतो. बाई तुम्ही कोण नाही घेतले पोहे? नाही नाही, आज उपास आहे माया. उपास आहे का तुमचा? हो हो, उपास आहे माया, म्हणून मी पोहे नाही खात. फराळाचं बनवू का तुमच्यासाठी काही? हां, भगर गिगर बनवू का? भातच बनवतो. नाही नाही नाही, राहू द्या राहू द्या, बनवतो ना. हां, फराळाचं भातच बनवतो.
विचारू काय राहिली? हं, बनव बाईसाठी काही बनव, फगर बिगर बनव.
नाही ना नाही ना, मी उपासाला फराळाचं नसतो खात. हां, काही खात नसतो मी फराळाचं. तुला कोणता उपास आहे हो माय? असते बाई मला उपास असते आज. ते बाई बी अजय बाई बाप्पा. राहू द्या बाई राहू द्या, ते काही खात नसते म्हणते उपास आले, राहू द्या. म्हटलं बा बाईले बनवतो म्हणून बाई नाही म्हणून राहिल्या. राहू द्या, खात नाही म्हणते ते तर राहू द्या.
मी काय म्हणून राहिलो वहिनी, कंचन लवकर बोलवून आणा.
हो हो, जातो मी, चहा घेऊन तिलेच घेऊन येतो.
बरं बरं, ठीक आहे. आली का कंचन? कधी बोलवतो, बोलवून लवकर तिले.
हो, येऊ राहिली ना, येऊ राहिली. घ्या बापा, आली कंचन.
बाई कंचन, सराईल चहा दे.
हो बाबा देतो. बापा रे, पोरगी तर सुंदर आहे, मस्त आहे दिसाले.
दे बाई कंचन सराईल चहा. बाई उभे काऊन आहे तू? बस ना. बाई हे आणली त्यासाठी खुर्ची, बस खुर्चीवर.
हो बाबा.
अरे आवाज ओळखीसारखा वाटत आहे. विचारा पोरील का विचारायचा आहे, आताच विचारून घ्या.
बाई तुझे नाव काय? माझं नाव कंचन आहे.
काय नाव कंचन आहे? अरे बाप रे बाप, एवढं मोठं सरप्राईज! हे तर कंचनच आहे. ज्या पोरीला मी पाहायला आलेलो आहे ती पोरगी तर कंचनच आहे.
बाई शिक्षण किती झालं? मी आता फायनल इयरची एक्झाम दिलेली आहे. असं असं, समोर शिकायची इच्छा आहे का मग?
हो, पण आम्हाला शिक्षण पाण्याची एवढी काही गरज नाही ना. घरातले कामं आले तेच लय आहे. घरातले कामं गिमं येतात बाई तुला सारे? हो, येतात ना, कामं सर्व येतात.
कंचन वर पाय, वरती पाय ना कंचन, मी आव ना, मी अक्षय. बाई थोडी वर पाय ना बाई. हां खाली काय पावरेली, वर पाय ना थोडी. कसं की माहीत तर पडलं पाहिजे, नाही तर मग माहीत पडेल नंतर डोळे बरोबर नाही का काय नाही. हा खाली कोण पावरेली, वर पाय ना.
नाही हो बाप्पा भाऊ, मा पोरीचे डोळे गी मस्त आहे बाप्पा, मोठे मोठे डोळे आहे मा पोरीचे.
ते तर मला माहीत आहे, मी पाहिलं कंचनले, पण ते खाली पावरेल तर मजाक करू राहिलो. वर पाय बाई, वर पाय चल, वर पाय.
हो, मला लाज वाटत आहे म्हणून मी खाली पाहत होती बाबा.
हो पण वर पाय कंचन, वरती पाय ना, मी आव ना अक्षय. कंचन.
अरे बापरे, हा अक्षय आहे का? नाही नाही नाही, मला धोका झालेला आहे. मला जिथं तिथं अक्षय दिसत आहे. नाही नाही, अक्षय नाही असू शकत. अक्षय कसं काय होऊ शकते? पण हा अक्षय आहे का?
कंचन, मी अक्षय आव ना.
हा पोरगा आहे मला पाहायला आलेला. हा अक्षयसारखा काऊन दिसत आहे? नाही नाही, माझ्या डोळ्याचा भ्रम आहे वाटते. मला जिथं तिथं अक्षयच अक्षय दिसत आहे.
मोठे आई, काय म्हणू राहिल्या?
बापा, मी ना काय म्हटलं?
आता तुम्ही ना आवाज दिला ना अक्षय अक्षय.
मी ना कुठं दिला रे बापा, पागल झाला का? अरे पोराचं नाव अक्षय आहे. अरे हा तर अक्षयच आहे. <laughs> माय, अक्षयच आहे आता.
हो कंचन, मी अक्षयच आव, जमलं आपलं.
अक्षय, <laughs> देवा, हे कसा काय चमत्कार झाला रे बापा. हा तर सरप्राईजच आहे, चमत्कारच झाला खरोखर. मध्ये लई मोठा चमत्कार झाला. आता मला पळून जायची काही गरज नाही आहे, काही गरज नाही आहे.
पोराले काय विचारायचं आहे का पोरीले विचारू शकता.
अक्षय, विचारून घे. मला माहीत आहे तुला पोरगी पसंत नाही आहे, तरी तुला काही ना काही बोला लागेल ना बापा. बोलून घे तू. हां, विचार काही पोरीला विचार. मला माहीत आहे तुला पसंत नाही आहे, तू टेन्शन नको घेऊ. सोयरीक मी तू होऊ नाही देते वाली.
बापारे, मोठे आईला माहीतच नाही हेच पोरगी आहे म्हणून मी तिच्यावर प्रेम करतो. ते मोठे सोरी तोडते का काय माहीत.
विचार विचार पोरीला काही विचार, असंच विचार.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव <laughs> कंचन आहे.
असं असं, शिक्षण किती झालं मग तुमचं?
जसं काही याला काही माहीतच नाही. माझं फायनल इयरची एक्झाम दिली मी आता.
कशामध्ये दिली?
खूपच विचारत आहे. आर्टमध्ये.
कुठे मी नाही विचारता आता, तुम्हीच विचारा, नंतर तुमच्यासंग बोलायचं आहे मला.
माहीत आहे रे बाप्पा मला तुला माझ्यासोबत काय बोलायचं आहे मग सर माहीत आहे. तू टेन्शन नको घेऊ ना, मी नाही होऊ देत ना तुझी सॉरी, नाही होऊ देत, टेन्शन नको घेऊ तू.
काहीच तर टेन्शन आहे मोठी आई, तुम्ही काय म्हणता आणि काय नाही तर माझी सोरी देता का नाही? मला सोरी करायची आता, हे मला पोरगी पसंत आहे.
घर तर काही चांगलं नाही आहे पोरीचं, मला नाही वाटत काही देतीन घेतीन म्हणून हे, पण पोरगी तर एक नंबर आहे बा, पोरगी सुंदर आहे, मला आवडली पोरगी दिसायला.
अक्षय आताच पाहून घे पोरीले. हां मग मनाचं नाही, मी बरोबर पाहिली नाही, असं नाही तसं नाही. बाई कंचन, तुम्ही पाहून घे पोराला बरोबर.
अरे भाऊ, आताच थोडं ना सांगू, आता घरी जाऊ आम्ही, हा विचार करू मग सांगून तुम्हाला आमचा निर्णय.
मोठी आई कोण बोलत आहे अशी, सांगून द्या ना पसंत नाही म्हणून, पसंत नाही म्हणून सांगून द्या ना.
अरे मी एवढी खुश आहो आज, खूप खुश आहो मी. मी ना जो विचारही नव्हता केला ते झालं. मला तसं खुशीच्या मारे हसू येऊ राहिले माझ्या डोळ्यामध्ये.
देवानंच पाहिलं हा कसा काय चमत्कार झाला काय माहीत बुवा, कसा काय चमत्कार झाला तर. बरं ठीक आहे, तर मग घरी गेल्यावर विचार करा. कसं लवकर सांग सांग, आमच्या पोरीले रिश्ते चालूच आहे म्हटलं. हा पोरावाले पाहिले येणं चालूच आहे, मग पोरगी दुसऱ्या इकडे पसंत आली, दुसऱ्या इकडे आमचं पक्क झालं तर मग म्हणसान नका बुवा, थोडं लवकर सांग सांग.
हो हो, घरी गेल्यावर संध्याकाळी फोन करतो ना आम्ही तुम्हाला, संध्याकाळीच करतो फोन. पोरगी तर चांगली आहे बा, मला तर पसंत आहे. आता या अक्षयला पसंत येते का नाही येत काय माहीत बा, या पोराच्या मनात काय आहे तर. मला तर वाटते हा पोरगा नाहीच म्हणेन म्हणून, याही पोरीला नाही म्हणेन, माहीत आहे मला. पण खरं पोरगी लय चांगली आहे. पण काय करू, या मा पोराला दिमाग नाही आहे ना, पोराला दिमाग नाही आहे माया.
कंचन, ज्या पोरीले मी पासाठी इतक्या दिवसाचं नाही हो नाही हो करत होतो, हा मजबुरीमध्ये मी इथं पाहिले आलो पोरगी मोठाईच्या म्हणण्यावर, आणि तेच पोरगी कंचन निघाली. हा अलगच चमत्कार झाला बुवा हात. अरे माझ्या घरच्या इथं पहिलेच ऐकायला पुरलं असतं, पहिलेच मी पोरगी पाहिली असती तेव्हाच माहीत पडलं असतं की हेच कंचन आहे म्हणून. हं? एवढं टेन्शन आम्हाला आलंच नसतं.
देवानंच वाचवलं आम्हाला. हं? असं असते ना, देवाला जर कोणाची जोळी बनवायची असली ना, देव कसंही करून बनवते. ज्याच्या नशिबात जो असलं ना तो भेटतेच. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मला माझ्या आईबाबाचं मन नाही दुखवा लागेल. माझ्या आईबाबाच्या मर्जीनं माझं लग्न होईल आणि मलाही पसंत आहे पोरगा.